नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस पन्नास चौऱ्याहत्तर बारा. आपण बिटोडा भोयर या गावी आलेलो आहोत आणि बिटोडा भोयर या गावचे शेतकरी शेतातच आहेत. शेतकरी इथं आहे, शेतातच सर्व हजर आहे, फॅमिली यांची. तर या शेतकऱ्यांनी आपलं सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं कोणते कोणते औषधं या चण्यावरती वापरले आणि या चण्याचं कशा प्रकारे नियोजन भाऊनी घेतलं ते आपण त्यांच्याकडून स्वतः विचारू. चना भरपूर असं लागवड केलेली आहे आणि या चण्यामध्ये एकही झाड बाद नाही आहे, बिलकुल शंभर टक्के जर्मिनेशन झालेलं आहे. तर या चण्यावर भाऊनं कशा प्रकारे नियोजन घेतलं आणि कोणते कोणते औषधं वापरले ते आपण भाऊंकडून विचारू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, सर्वप्रथम तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव शिव शिवाजी विष्णू भोयर आहे आणि माझं गाव बिटोडा भोयर आहे.
हं.
मोबाईल नंबर माझा शहाण्णव तेवीस सहासष्ट त्र्याहत्तर एकोणऐंशी हा मोबाईल नंबर आहे.
हं.
आणि हरभऱ्याचं सहा एकर क्षेत्र मी केलेलं आहे आणि हरभऱ्याला पे पेरते वेळेस मी कंट्रोलर या औषधीचा आपण वापर केला होता की कुणी डुक्कर जनावरं यांनी खाऊ नये आणि जर्मिनेशन शंभर टक्के व्हावं. तर त्या औषधाचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे आणि आता सध्या फुलाच्या अवस्थेत मध्ये आहे आणि सध्याच आम्ही एक स्प्रे घेतलेला आहे मागील दोन दिवसापूर्वी. त्यामध्ये आम्ही फ्रेश आणि कंट्रोलर या सरदारच्या प्रोडक्टचा यूज केलेला आहे आणि त्याचा चांगला उत्तम प्रकारे रिझल्ट आलेला आहे.
हे रिझल्ट आपल्या डोळ्यासमोरच दिसत आहे भाऊ. हे बघा, भाऊंना सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फ्रेश वापरलं आहे म्हणतात, फ्रेश आणि कंट्रोलर. तर फ्रेशमुळे या फुलाची संख्या बघा कशी झालेली आहे चण्याची. ग्रेनरी बघा, आतापर्यंत क्वालिटी सोडलेली नाही आहे. आणि भाऊंना या चण्यावरती पेरता वेळेस सीड ट्रीटमेंटसाठी कंट्रोलर वापरलेला आहे. पूर्ण चणा एकसारखा असा बसलेला आहे. भाऊ, किती एकराचा चण्याचा प्लॉट आहे तुमचा?
हा सहा एकराचा प्लॉट आहे.
बरं भाऊ, तुम्ही सरदार ॲग्रिकेम या कंपनीची औषधं किती दिवसापासून वापरत आहात?
आम्ही दोन ते तीन वर्षापासून या सरदार ॲग्रिकेमचे प्रोडक्ट वापरत आहोत आणि त्याचा रिझल्ट असा चांगला प्रकारे आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर.
अशा प्रकारे भाऊंना सरदार ॲग्रिकेम या कंपनीच्या औषधाचे रिझल्ट दोन वर्षापासून येत आहेत आणि आज रोजी भाऊच्या चण्याची क्वालिटी बघा कशी आहे. बिलकुल एक सारखा चणा बसलेला आहे, कुठंच बाद नाही, शंभर टक्के याच्यामध्ये जर्मिनेशन झालेलं आहे.
भाऊ, तुम्ही जो आपले सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे औषधाचे औषधं वापरता दोन वर्षापासून, तर त्या औषधाबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
आम्ही मागच्या वर्षी उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घेतल्यामुळे आम्हाला शेतकरी विचारतात की तुम्ही कोणती औषधी फवारणी केली, कोणतं सीड ट्रीटमेंट केलं, तर आम्ही त्यांना सरदार याचं कंट्रोलर आणि जे जे सरदारचे प्रोडक्ट यूज केले त्यांची माहिती देत असतो.
ठीक आहे भाऊ, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.